आरक्षण प्रश्नावरून दोन समाज एकमेकांवर उभे ठाकलेत हे चिंताजनक. सामाजिक वीण आणखी घट्ट करण्यासाठी मिळून प्रयत्न करू. मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या कार्यक्रमात अजित पवार यांचं भाष्य. बीडमध्ये धनगर समाजाचा आज मोर्चा. धनगर समाजाची एसटी प्रवर्गातून आरक्षण देण्याची मागणी. हैदराबाद गॅजेट लागू झाल्यानंतर बंजारा कोळी समाजही एसटीमधून आरक्षणासाठी आक्रमक. पुण्यात आज कृषी महाविद्यालयासमोर बंजारा समाजाचं आंदोलन. नांदेडच्या किनवटमध्ये मोर्चा निघणार. एसटी प्रवर्गातून आरक्षण देण्याची मागणी. जळगावच्या 40 गावात एसटी प्रवर्गातून आरक्षणाच्या मागणीसाठी बंजारा समाजाचा एल्गार. शासनाकडे लक्ष वेधून घेण्यासाठी सकल बंजारा समाजाने शहरातून काढला मोर्चा. गॅझेटवर आधारित जीआर काढण्याचा विखे समितीला अधिकार नाही. हैदराबाद गॅझेटचा काढलेला जीआर रद्द करा. ओबीसी आंदोलक लक्ष्मण हाके यांची मागणी. आरक्षणाबाबत माझी भूमिका सकारात्मक. संविधानाच्या चौकटीत सर्व समाजांना न्याय मिळाला पाहिजे. मुक्तीसंग्राम दिनानिमित्त भाषणात पंकजा मुंडेंचं विधान. आरक्षणात काही मागेपुढे केलं तर दसऱ्यानंतर वेगळ्या स्टाईलनं आंदोलन होणार. मनोज जरांगे पाटील यांचा इशारा. नागपुरात छगन भुजबळ यांच्या नेतृत्वात आज ओबीसी संघटनांचा मेळावा, तर महात्मा फुले सभागृहात मेळाव्याची तयारी सुरू. जे पात्र असणार त्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळेल. ज्यांच्याकडे दाखले त्यांच्याच नातेवाईकांना कुणबी प्रमाणपत्र मिळतील. दाखल्यांवर खाडाखोड असल्यास तक्रारीनंतर कारवाई होणार, फडणवीसांची माहिती. अकोल्यामध्ये आरक्षणाच्या मागणीसाठी बंजारा आरक्षण कृती समितीचे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन. आंदोलनाला मोठ्या प्रमाणात बंजारा समाज बांधव उपस्थित.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.